कुणबी क्रिकेट लीग या स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी अंतिम सामना आणि बक्षीस वितरण समारंभाच्या निमित्ताने या मंचावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ बंधू आणि MASHALचे संपादक शरद भाऊ, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि युवा नेते योगेशजी पाटील साहेब, त्याचबरोबर वाडा पंचायत समितीचे माजी उपसभापती अमोलजी पाटील साहेब, सागरजी ठाकरे, संदीपजी दुपारे आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर. कुणबी क्रिकेट लीगचं हे दुसरं वर्ष आहे आणि अतिशय उत्साहामध्ये मागच्या वर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा या स्पर्धा या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. दरवर्षी क्रिकेटच्या हंगामामध्ये तालुकाभर प्रत्येक आठवड्याला आणि किंबहुना मी म्हणेन की आठवडाभर आता सध्या ह्या क्रिकेटच्या स्पर्धा सुरू असतात, परंतु ऑक्टोबर महिना ते जवळजवळ मे महिन्यापर्यंत क्रिकेट खेळणारे जे खेळाडू आहेत ते आम्ही पाहत असतो. जेव्हा जेव्हा बक्षीस समारंभाला किंवा स्पर्धांना भेट द्यायला जातो तर कधीही कुठलाही खेळाडू म्हणजे थकलेला दिसत नाही. तोच उत्साह प्रत्येक सामन्यामध्ये, प्रत्येक स्पर्धेमध्ये आम्हाला पाहायला मिळतो. आणि खऱ्या अर्थाने क्रिकेटला पूर्वीपेक्षा चांगले म्हणण्यापेक्षा वेगळे दिवस आलेत असं मी म्हणेन की पूर्वी सुद्धा क्रिकेट खूप मोठ्या प्रमाणात खेळलं जायचं, परंतु त्याला व्यावसायिक स्वरूप नव्हतं. परंतु सध्याच्या काळामध्ये क्रिकेटला व्यावसायिक स्वरूप आलेलं आहे. जरी ग्रामीण भाग असला तरी पण या क्रिकेटच्या माध्यमातून, एवढ्या मोठ्या स्पर्धांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होते आणि खेळणारे खेळाडू सुद्धा चांगल्या प्रकारे कमाई करतात. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी लागणारं जे साहित्य आहे किंवा क्रीडा स्पर्धांचं जे साहित्य आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या प्रकारे उत्पन्नाची साधनं आमच्या ग्रामीण भागात सुद्धा आता उपलब्ध झालेली आहेत आणि थोडासा फायद्याचा हा खेळ झालेला आहे. परंतु खरं तर कुणबी समाजाच्या नावाने ह्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. तर ह्या समाजाच्या सामाजिक स्पर्धा कशासाठी, तर वर्षभर आपण एक गाव एक संघ या माध्यमातून आपण पाहतो तर तालुक्यामध्ये गावातील सांघिक भावना आणि गावातील एकीच्या दृष्टीने ह्या स्पर्धा चांगल्या प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरताना दिसतात की त्या निमित्ताने गावातील तरुण वर्ग एकत्र येतो आणि त्याच्या पुढे जाऊन आता एक सामाजिक स्तरावर ह्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत की जेणेकरून समाजातील खेळाडू तरुण वर्ग एकत्र या ठिकाणी येतो आणि कुठेतरी सामाजिक त्याला एक क्रांतीचा बाऊल असे म्हणेन मी की त्या दृष्टीने ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या असाव्यात की ज्यांनी ही संकल्पना राबवली त्यांच्या डोक्यामध्ये सामाजिक स्तरावर स्पर्धा ठेवून काहीतरी वेगळं साध्य करण्याचा उद्देश असावा. आणि त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणावर मला वाटतं आता 10 ते 15 संघ कुणबी समाजातील आणि प्रत्येक संघामध्ये 20 खेळाडू तरी असतील, म्हणजे 200-300 जे खेळाडू तालुक्यातले ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी खेळलेले असतील. तर अशा पद्धतीने एक चांगला सामाजिक एकीच्या दृष्टीने सुद्धा ह्या स्पर्धा निश्चित आयोजित करणं गरजेचं आहे. परंतु योगीदादा, मागच्या वर्षी सुद्धा आपणच या मंचावर होतो, बक्षीस समारंभाला आपण सुद्धा आपणच होतो, म्हणजे मला वाटतं की हे सगळे पाहुणे होते. आणि मागच्या वर्षी सुद्धा मी एक मुद्दा मांडला होता की तरुणाई ज्या पद्धतीने क्रिकेटच्या माध्यमातून एकत्र येते त्या माध्यमातून आम्ही सगळे सामाजिक कामा जेव्हा सामाजिक क्षेत्रात काम करतो अमोल पाटील साहेब, की मोठ्या प्रमाणात काही समस्या सुद्धा आपल्या समाजासमोर आहेत, काही गोष्टी गरजेच्या सुद्धा आहेत. तर त्या दृष्टीने मी या ठिकाणी जाहीरपणे खंत व्यक्त करेन की ही तरुणाई जी आहे ती आम्हाला त्या ठिकाणी एकत्र आलेली दिसत नाही. आमच्याकडे आरक्षणाचा मोठा मुद्दा किंवा बेरोजगारीचा मोठा मुद्दा या ठिकाणी तालुक्यामध्ये आहे. योगीदादा, खूप मोठ्या प्रमाणात ही समस्या आहे आणि परंतु त्या दृष्टीने जेव्हा जेव्हा आम्ही या ठिकाणी समाजात काम करताना आम्ही पाहतो तर तरुणाई आपल्याला कुठे प्रकारे एकत्र येताना दिसत नाही. तर त्या ठिकाणी सुद्धा ही जी तरुणाईची शक्ती आहे ती या ठिकाणी आपल्याला एकत्र आलेली असायला हवी. आणि आपण मागच्या वर्षी सुद्धा म्हटलं होतं की तरुण कुणबी समाजाच्या वतीने एखादा रोजगार मेळावा या ठिकाणी झाला पाहिजे. खरं तर यापेक्षा वेगळं बोलण्यासारखं काय असू नये, म्हणजे नसेलच, परंतु ज्या सामाजिक समस्या आपल्या समाजाच्या आहेत त्या सुद्धा कुठेतरी हाताळल्या गेल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी तरुण वर्गाचा मोठ्या प्रमाणावर सहभाग असला पाहिजे. या ठिकाणी या स्पर्धेचे जे मुख्य पडद्यामागून का नाही पण जे चांगलं ज्यांचं हे स्पर्धा हाताळलं ते योग्य वैभव ठाकरे या ठिकाणी माजी उपसभापती, तर त्यांचा या ठिकाणी मोठा वाटा असतो मला माहिती आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होत असतात. तर वैभव ठाकरे साहेबांना माझी विनंती असेल की साहेब कुठेतरी आपण एका वेगळ्या मंचावर सुद्धा हे तरुणाई आपण एकत्र आणली पाहिजे. तर खऱ्या अर्थाने ह्या ज्या स्पर्धा आपण ठेवतो, कारण क्रिकेट आपण इतर ठिकाणी पण खेळतो, इतर स्पर्धांमध्ये सुद्धा खेळ खेळतो, परंतु सामाजिक नावाच्या स्तरावर जेव्हा क्रिकेट खेळतो, ही जी तरुणाई आपण एकत्र आणतो, ती कुठेतरी सामाजिक कार्यामध्ये सुद्धा वापरली गेली पाहिजे, समाजाच्या उत्कर्षासाठी सुद्धा वापरली गेली पाहिजे, ती शक्ती वापरली गेली पाहिजे, अशी या मंचावर माझी विनंती असेल. आणि अनेक जे प्रश्न आहेत, जे समस्या आहेत, योगेशदादांना माहिती आहे की आता 2-4 दिवसापूर्वी आम्ही एकत्र होतो की समाजावर अनेक ठिकाणी अन्याय सुद्धा होतो, त्या ठिकाणी सुद्धा ही जी तरुणाईची ताकद आहे, ती शक्ती आमची दिसत नाही, तर त्या ठिकाणी सुद्धा आमची शक्ती वापरली गेली पाहिजे. क्रिकेट तर आम्ही खेळत राहणार आहोत. आम्ही सुद्धा या ठिकाणी 2-2 तास येऊन बसतो, त्याचं कारण असं आहे की आम्ही सुद्धा क्रिकेट प्रेमी आहोत, खेळ बघायला आवडतो, तालुक्यातल्या जे खेळाडू त्यांचा संघ म्हणजे खेळ बघायला आवडतो आणि जे चांगले खेळतात त्यांना त्यांचं कौतुक करायला सुद्धा आम्हाला आवडतो. बऱ्याच ठिकाणी आम्ही सहकार्य सुद्धा करतो, त्याचं कारणच ते आहे. परंतु तरुणाई सुद्धा किंवा या खेळाडूंना सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की आमचे योगदान इतर ठिकाणी सुद्धा असलं पाहिजे, या ठिकाणी आम्ही एकत्र आलो पाहिजे. खरं तर वेळ खूप झालेला आहे, आम्ही सुद्धा कंटाळलो होतो सगळ्या याला, म्हणजे खूप मोठी स्पर्धा झाली, ती लांबली ती, परंतु तरी सुद्धा जेव्हा आमच्या हातात माईक दिला जातो तर तो नुसता शुभेच्छा देण्यापलीकडे दोन शब्द काहीतरी बोललं पाहिजे किंवा समाजाला किंवा या ठिकाणी जे ऐकणार त्यांना आमच्याकडनं काहीतरी गेलं पाहिजे. त्या दृष्टीने मी थोडासा 2-5 मिनिटं वेळ घेतला असेल तरी त्या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि सन्मान केला आणि चांगला खेळ आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याचबरोबर आयोजकांनी एक चांगलं या ठिकाणी स्पर्धा ज्या तालुक्याला दाखवल्या, तर त्या ठिकाणी आयोजकांचं सुद्धा कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.